इचलकरंजी येथे 12वा राज्यस्तरीय धनगर वधूवर आणि पालक परिचय मेळावा संपन्न झाला. धनगर समाज उन्नती मंडळ इचलकरंजी मार्फत या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. धनगर समाज हा संपूर्ण महाराष्ट्रात विखुरलेला आहे. परिणामी समाजातील सर्वांच्या गाठीभेटी आणि परिचय होणे अवघड आहे. त्यामुळे आपल्या पै पाहुण्यामध्ये किंवा नवीन पाहुण्यामध्ये अनुरूप जोडीदार असतानाही केवळ माहिती नसल्यामुळे अथवा ओळख नसल्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचता येत नाही. परिणामी जोडीदार निवडताना मर्यादा येतात. त्यामुळे मुलामुलींच्या लग्नाचा प्रश्न सोपा व्हावा आणि त्यांना योग्य जोडीदार निवडता यावा यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. रानावनात भटकंती करणारा समाज म्हणून धनगर समाजाची सर्वत्र ओळख आहे. त्यामुळे पाहुणे रावळे सर्वत्र विखुरलेले आहेत. परिणामी अनुरूप मुले आणि मुली असूनही त्यांची नावं आणि त्यांचे पत्ते एकमेकास माहीत नसतात. त्यातच धावपळीच्या या युगात कामाच्या व्यापामुळे त्या स्थळांची माहितीही एकमेकांना होत नसते. तसेच संबंधित ठिकाणी जाऊन ती माहिती मिळवणेही कठीण होत असते. त्यामुळे इच्छुकांची तसेच त्यांच्या पालकांची ही अडचण लक्षात घेऊन ती अडचण दूर करण्यासाठी धनगर समाज उन्नती मंडळ सतत प्रयत्नशील असते. विशेष म्हणजे यासाठीच गेल्या 11 वर्षांपासून धनगर समाज उन्नती मंडळामार्फत इचलकरंजी येथे राज्यस्तरीय धनगर वधूवर आणि पालक परिचय मेळाव्याचे आयोजन केले जात आहे. यंदाचे हे 12वे वर्ष होते. तर या मेळाव्यालाही अपेक्षेप्रमाणे अतिशय मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. राज्याच्या कानाकोपऱ्यातील इच्छुक मुलं, मुली आणि त्यांचे पालक एका छताखाली एकत्रित आले. त्यामुळे एकमेकांचा परिचय करून घेणे सर्वांनाच सोपे झाले. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सहकार महर्षी माननीय श्री कल्लाप्पाण्णा आवाडे हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माननीय श्री प्रकाश अण्णा आवाडे यांना निमंत्रित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी समाजातील विविध मान्यवर मंडळींनी हजेरी लावली होती.
तर हा मेळावा यशस्वी होण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री शंकर पुजारी, मंडळाचे उपाध्यक्ष माननीय श्री राजू पुजारी, मंडळाचे खजिनदार माननीय श्री अरविंद पुजारी, धनगर समाज उन्नती मंडळाचे सचिव श्री अनिल पुजारी, तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रदीप खोत यांच्यासह धनगर समाज उन्नती मंडळ इचलकरंजीचे संचालक आणि या मेळाव्याच्या संयोजन समितीने खूप परिश्रम केले होते आणि चोख नियोजन केले होते. आलेल्या सर्वांसाठी चहा पाणी, नाश्ता आणि जेवणाचीही उत्तम सोय करण्यात आली होती. त्यामुळे समाज बांधवांनीही संयोजकांचे आभार व्यक्त केले. तसेच हा मेळावा यशस्वी केल्याबद्दल संयोजकांना धन्यवादही दिले. या मेळाव्यासाठी विशेष करून मल्हार सेनेचे सरसेनापती सन्माननीय श्री बबनरावजी रानगे साहेब, त्याचबरोबर संजय उर्फ लाडू पटकारे, अभिजित बत्ते यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी, अनेक नेते मंडळी बहुसंख्येने उपस्थित होते. त्यामुळे या कार्यक्रमामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावरती चर्चाही झाली. या परिचय मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी जे मान्यवर आले होते त्यामध्ये माननीय श्री सुनील पाटील, सुभाष काडाप्पा, कोंडीबा बंडगर, माननीय श्री बाबासाहेब सावगावे, माननीय श्री रामचंद्र बत्ते, माननीय श्री धुळाप्पा पुजारी, माननीय श्री भगवान कोकरे, माननीय श्री रामचंद्र उर्फ बच्चू बंडगर, माननीय श्री शिवाजी नाना शिंदे, माननीय श्री शिवाजीराव काळे, माननीय श्री तुकाराम अपराध, माननीय श्री कल्लेश्वर वाघमोडे, माननीय श्री निवास वाघमोडे, माननीय श्री अग्रू लवटे, माननीय श्री मलकारी सोलगे, माननीय श्री प्रकाशराव हिरवे, माननीय श्री संभाजी शीतसर, माननीय श्री लक्ष्मण कोळेकर, माननीय श्री दीपक पुजारी, माननीय श्री बाळू संगाप्पा तेजी, माननीय श्री महावीर वडेर, माननीय श्री अण्णाप्पा यमगर, माननीय श्री संजय पुजारी, माननीय डॉक्टर श्री शिवर यमगर, माननीय डॉक्टर श्री संतोष कोळेकर, माननीय श्री तम्मा उर्फ बापू शिरोले, माननीय श्री लक्ष्मण करपे सर, माननीय श्री जगन्नाथ माने, माननीय श्री वैभव हिरवे, माननीय श्री बाबासो अनुसे, माननीय श्री गजानन करे, माननीय श्री बाळासो मोटे, माननीय श्री हरेश सुर्वे, माननीय श्री तानाजी बंडगर, माननीय श्री राजगोंडा पाटील, माननीय श्री जिनेंद्र खोत, माननीय श्री बाळासो कलागते, माननीय श्री व्यंकाप्पा कुंभोजे, माननीय श्री बी. डी. सावगावे सर यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी या मेळाव्यासाठी बहुसंख्येनं उपस्थित होते. आलेल्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात आले. या मेळाव्यासाठी माननीय श्री प्रणव पुजारी, विनोद पुजारी, किरण कुमार पुजारी, सोन्या पुजारी, विनय पुजारी, अरुण पुजारी, महादेव नाईकवाडे, सुशील कुमार पुजारी, विजयकुमार पुजारी, सतीश कारदगे यांच्यासह सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी परिश्रम घेतले होते. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी भरपूर मेहनत घेतली होती. त्यामुळे खऱ्या अर्थाने हा मेळावा यशस्वी झाला.